ते इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं पोट्ट आहे, सोन्याचा चमचा घेऊन आलेलं जन्माला आलेलं पोट्ट आहे, त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय कळते? पूर्ण भाषण ऐकलं नाही, अपूर्ण बुद्धीचा माणूस आहे, त्यामुळे त्यांनी तपासून घ्यावं.
काय सांगणार?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती जगभरामध्ये साजरी करण्यात येते.
निश्चितपणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. सालाबादाप्रमाणे सगळे जळगाव जिल्ह्याचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे लोक असतील, ते या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता येत असतात. आणि या निमित्ताने बाबासाहेबांनी जे आपल्याकरता केलेलं आहे, बाबासाहेबांचे जे उपकार आपल्यावर आहे, बाबासाहेबांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये काही प्रमाणामध्ये प्रबोधन केलं जातं आणि सामाजिक स्थिरता, सामाजिक स्थैर्य चांगलं राहावं याच्याकरता सगळ्या घटकातून प्रयत्न केले जातात.
भाऊ, आपण एक वक्तव्य केले होते विद्यार्थी फुटले, यावरून Rohit Pawar यांनी वक्तव्य केलं आहे, तर विद्यार्थी फुटले नाही तर ईडी सीबीआय लावणार का?
ते इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं पोट्ट आहे, सोन्याचा चमचा घेऊन आलेलं जन्माला आलेलं पोट्ट आहे, त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय कळते? पूर्ण भाषण ऐकलं नाही, अपूर्ण बुद्धीचा माणूस आहे, त्यामुळे त्यांनी तपासून घ्यावं. चला.